Nashik शहरातील प्रत्येक बातमी सखोलपणे आणि तिच्या संभाव्य परिणामासह जाणून घेण्यासाठी आजच अधिकार न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.
Nashik आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीची रणधुमाळी रंगात आली. पक्षप्रमुख, महाविकास आघाडी आणि महायुतीच्या अधिकृत उमेदवारांसह विविध राजकीय पक्ष आणि अपक्ष उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. याच पार्श्वभूमीवर बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीनं तिलोत्तमा सुनील जगताप यांनी नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. सध्या देशात आणि राज्यातील राजकीय स्थिती बघता या सरकारपेक्षा एक नवीन सशक्त पर्याय म्हणून देशभर आणि राज्यातही बहुजन मुक्ती पार्टी आपले उमेदवार उभे केले आहेत. वाढता भ्रष्टाचार, महिलांवर होणारे अत्याचार थांबवण्यासाठी आणि वंचित बहुजन समाजातील शिक्षणापासून दूर गेलेल्या मुलांना मुख्य प्रवाहात आणून त्यांना पुन्हा शिक्षण मिळवून देण्यासाठी संसदेत बुलंद आवाज उठवण्यासाठी मी उमेदवारी करत असल्याचा आशावाद तिलोत्तमा सुनील जगताप यांनी यावेळी व्यक्त केला.
नमस्कार, तिलोत्तमा सुनील जगताप, नाशिक लोकसभा मतदारसंघातील बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी आज अर्ज दाखल करण्यात आलेला असून या नाशिकच्या मूलनिवासी SC, ST, OBC विकास यांचा विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आत्तापर्यंतचा कुठलाही उमेदवार आश्वासन हे हवेत सोडतो, परंतु आम्ही एकमेव असे आहोत की आम्ही दिलेल्या आश्वासनाला स्टॅम्प पेपरवर लिहून देत आहोत. म्हणजेच आम्ही लोकांची कामे करण्यासाठी बंधनकारक आहोत.
सन्माननीय सर्व नाशिकच्या मतदार बंधू आणि भगिनींना आजच्या या बहुजन मुक्ती पार्टीच्या आदरणीय उमेदवार तिलोत्तमा सुनील जगताप यांनी नाशिक लोकसभा मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज दाखल करून प्रस्थापितांना धडा शिकवण्यासाठी तसेच या देशात असलेल्या व्यवस्थेला पर्यायी व्यवस्था निर्माण करण्यासाठी त्यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. समाजातील विविध स्तरातून SC, ST, OBC, NT, VJNT, DNT आणि मायनॉरिटीच्या सर्व समूहातून, विद्यार्थ्यांमधून, महिलांमधून त्यांना भरभरून असा प्रतिसाद मिळत आहे. साथियो, बहुजन मुक्ती पार्टी ही देशातील एकमेव स्टॅम्प पेपरवर आपलं वचननामा लिहून देणारी पार्टी आहे. त्या संदर्भातला जो वचननाम्याचा जो भाग आहे, जर आमचा उमेदवार त्या बाबतीत कमी पडला तर मतदारांना आम्ही अधिकार ठेवलेला आहे तो तो मतदार आमच्या विरुद्ध FIR देखील दाखल करू शकतो. ज्याप्रमाणे या देशातील प्रत्येक मुद्दा हा ऐरणीवर आलेला आहे, मग ती बेरोजगारी असेल, शिक्षणाच्या समस्या असतील, महिलांचे अन्याय अत्याचार असतील, आदिवासींचं अलगीकरण असेल, शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबला मिळालेले संवैधानिक हक्क अधिकार संपवण्याचं एक बाजूला षडयंत्र असेल आणि विशेषतः EVM मशीनमधल्या ज्या
यावेळी ॲडव्होकेट सुजाताताई चौंदने, महिला आघाडी नाशिक जिल्हाध्यक्ष विलास तिगोटे, जिल्हा कार्याध्यक्ष राजाभाऊ गांगुडे, जिल्हाध्यक्ष रवी सैंदाने, कल्पना इंगोले, किशोर पंडित, सिद्धार्थ इंगोले, गौतम साळवे, शरद साळवे, नितीन आढाव, वसंत महाले, सत्यभामा वाळवंटे, प्रतिभा लोंढे, सोनाली ढवळे, राम ढवळे, अरुण कांबळे, अविनाश पगारे आणि सुनील जगताप आदी मान्यवर उपस्थित होते. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.